सोलापूरमधील शिवसेना संपर्क प्रमुखांसह 40 पदाधिकारी एकनाथ शिंदे यांना सोडून गेले. त्यात आता एकनाथ शिंदेंना धाराशिवमध्ये देखील धक्का बसणार आहे, कारण शिंदेंचे आमदार तानाजी सावंत हे नाराज आहेत. त्यात अजित पवार यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे माजी आमदार राहुल मोटे यांना गळ्याला लावलंय. यामुळे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत शिंदेंना फटका बसणार आहे, कारण मोटे हे दादांसोबत गेल्याने महायुतीत त्यांचं वजन वाढणार आहे. तर दुसरीकडे महाविकास आघाडीत ठाकरे गटाची देखील मोठी ताकद आहे. या सगळ्या गोष्टींचा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीवर काय परिणाम होणार, शिंदेंच्या अडचणीत कशी वाढ होणार आहे, मोटे नेमकं दादांसोबत का जातायत हेच सांगते. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. राहुल मोटे हे धाराशिवमधील भूम परंडा मतदारसंघाचे सलग 3 वेळा आमदार राहिले होते. आतापर्यंत 5 वेळा त्यांनी विधानसभेची निवडणूक लढवली होती. ज्यावेळेस राष्ट्रवादीत 2 गट पडले तेव्हा ते sharad pawar यांच्यासोबत राहिले आणि 2024ची निवडणूक ही एकनाथ शिंदे यांचे आमदार तानाजी सावंत यांच्या विरोधात लढवली होती. मात्र माजी मंत्री असलेल्या तानाजी सावंत यांनी 1,500 मतांनी मोटे यांचा पराभव केला होता. असं असलं तरी भूम परंडा वाशी तालुक्यांमध्ये मोटे यांना मानणारा मोठा वर्ग आहे. मतदारसंघातील स्थानिक राजकारणात त्यांची चांगली पकड आहे. शहरातील नगराध्यक्ष देखील राहुल मोटे यांच्याच विचारांचा होता, परंतु काही काळानंतर ते तानाजी सावंत यांच्यासोबत गेले. विशेष म्हणजे मोटे हे उपमुख्यमंत्री अजित पवारांचे जवळचे नातेवाईक आहेत. त्यामुळे शरीराने शरद पवारांसोबत आणि मनाने मात्र अजित पवार यांच्यासोबत अशी स्थिती मोटे यांची होती. अखेर त्यांनी दादांसोबत जाण्याचा निर्णय घेतला. यामुळे अजित पवार यांची महायुतीत ताकद वाढली आहे. दुसरी गोष्ट म्हणजे धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर आणि आमदार कैलास पाटील हे उद्धव ठाकरेंच्या पक्षाचे आहेत. त्यात भूम परंडा मतदारसंघातील ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष स्थानिक पातळीवर प्रचंड जोर लावताना दिसत आहेत. या सगळ्यांमध्ये एकनाथ शिंदे यांचे आमदार तानाजी सावंत हे पक्षात नाराज असल्याच्या चर्चा आहेत. मंत्रिपदाची संधी दिली नसल्याच्या कारणावरून ते नाराज आहेत. निवडून आल्यापासून सावंत एकदाही मतदारसंघात फिरकले नाहीत अशी माहिती समोर येते. याच कारणांवरून मागच्या आठवड्यात एकनाथ शिंदे यांनी तानाजी सावंत यांची त्यांच्या घरी जाऊन भेट घेतली होती. आता काहीच महिन्यांवर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागणार आहेत. ही गोष्ट लक्षात घेऊन महायुतीमध्ये अजित पवारांनी आपली ताकद वाढवायला सुरुवात केली. मात्र एकीकडे तानाजी सावंत मतदारसंघात फिरकले देखील नाहीत, दुसरीकडे त्यांचेच बंधू असलेले सोलापूरमधील शिंदेचे संपर्क प्रमुख शिवाजी सावंत यांनी राजीनामा दिलाय. त्यांच्या पाठोपाठ 40 पदाधिकाऱ्यांनी शिंदेंची साथ सोडली. एका भावाचा राजीनामा तर दुसरा नाराज, अशा परिस्थितीत महायुतीत काही ठिकाणी स्वबळावर लढणार असल्याच्या भूमिका नेते घेताना पाहायला मिळतंय. जर महायुतीत स्वबळावर लढण्याचा निर्णय झाला तर मात्र धाराशिवमध्ये अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे वजन जास्त असणार आहे. त्या पाठोपाठ महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचं.
जर महायुतीला एकत्र लढायचं जरी ठरलं तरी मोटेंची ताकद पाहता अजितदादा जागा वाटपात जास्त जागा मागण्याची शक्यता नाकारता येत नाही. असं असताना शिंदेंचे नेते मात्र मतदारसंघ सोडून घरी असल्याने शिंदे चारी बाजूने जाळ्यात अडकले आहेत. आधी सोलापूरमधून 3 दिवसात 4 धक्के बसले आणि 40 जण सोडून गेले. आता दादांनी एकाच दगडात 2 पक्षी मारल्याने शिंदेंची अडचण वाढली आहे. जर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत देखील तानाजी सावंत नाराज राहिले तर शिंदेंचं गणित फार अवघड असणार आहे. तुम्हाला काय वाटतंय, निवडणुकीत एकनाथ शिंदे धाराशिवमध्ये यश मिळवू शकतील का, हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.